नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बाजारामध्ये दिवे विकायला आले की आपण म्हणतो, अरे दिवाळी आली वाटतं, दिवाळीची चहलपहल सुरू झाली. तसंच 2014 नंतर आता पूर्ण भारतात निवडणुकीचं चित्रच बदललेलं आहे. एखाद्या राज्यात विरोधी पक्षांच्या वर ED, income tax, सीबीआयच्या रेड सुरू झाल्या की नागरिक म्हणायला सुरू करतात, ओ निवडणुका आला वाटतं, भाजपाने आपलं काम केल्याला सुरू केलं. कारण 2014 नंतर निवडणुका लढण्याचं तंत्र वेगळं झालेलं आहे. पहिले दोन राजनीतिक प्रतिद्वंदी आपली आपली विचारधारा घेऊन, आपापले घोषणापत्र घेऊन लोकांमध्ये यायचे. आता घोषणापत्र, विचारधारा हे सगळे गौण झालेत. आता पहिले इन्कम टॅक्सला पाठवलं जातं, सीबीआयला पाठवलं जातं, ईडीला पाठवलं जातं, नार्कोटिक डिपार्टमेंटला पाठवलं जातं. विरोधी पक्षाला पूर्णपणे बदनाम केलं जातं, त्यांचा फायनान्शियल सोर्स स्क्वीज केला जातो, त्यांची चांगली समर्थक कोर्ट किंवा रणनीतिकार जेलमध्ये टाकले जातात. आणि जेव्हा तो विरोधी पक्ष अक्षरशः पंगू होतो, मग साहेब घोड्यावरनं लढाई लढायला येतात आणि मग म्हणतात पूर्ण सरकारी तंत्र, पैसा, न्यायपालिकेचा आशीर्वाद हे सगळं घेऊन ते म्हणतात जनतेनं आम्हाला साथ दिली, जनता आमच्यावर प्रेम करते आणि आम्ही निवडून आलो. हे असंच चालू आहे सगळीकडे. जनतेने इतकी साथ दिली बीजेपीला अमरनाथमध्ये की 12 काँग्रेसच्या सिम्बॉलवर निवडून आलेले पार्षद आता बीजेपीचे झाले. बीजेपीच्या कमळावर 14, पंजाचे 12 असं मिळून त्यांचे आता टोटल 26 भाजपाचे आहेत, 4 राष्ट्रवादीचे, 1 इंडिपेंडंट. झालं एकनाथ शिंदे टाटा, काय राहिलं? असाच प्रकार आता बंगालमध्ये झाला. पण महाराष्ट्र म्हणजे बंगाल नव्हे आणि बंगाल म्हणजे महाराष्ट्र नव्हे. आपल्याकडे सगळे फक्त पेपर टायगर्स आहेत, टायगर आहेत म्हणे, पण पेपर टायगर्स. खरं वाघीण पाहायची असली तर बंगालला जा.
SIRचा सापळा रचण्यात येतो आजकाल निवडणुकीच्या पहिले. महाराष्ट्रात सगळे गुरफटले सापळे आहेत, फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन चूप राहिलो. ममतांनी घाम फोडला निवडणूक आयोगाला, पदोपदी पकडली चोरी, यात तोंडावर कागद मारले, डेलिगेशन. निवडणूक आयोग सुद्धा घाबरायला लागलं. मग ईडी आली आणि ईडीने रेड कुठे केली? आयपॅक म्हणून एक कंपनी आहे, ती कंपनी म्हणजे पीकेच्या कंपनी होता, पीके आणि एक जैन हे दोघं मिळून एक कंपनी चालवायची. तर पीके राजकारणात गेला, त्यांनी एक राजकीय दल काढलं, त्यामुळे ह्या कंपनीत तो बाहेर गेला आणि ती कंपनी प्रतीक जैन हा जो IITian आहे त्याची ती कंपनी. आयपॅक काय करते? आयपॅक अक्षरशः मोदींपासून तर ममतापर्यंत सगळ्यांनाच त्यांनी निवडणूकच्या रणनीती तय करण्यात मदत केली. सर्वात पहिले तो मोदींसोबतच होता. आता आयपॅक पूर्ण 5 वर्ष झाली ममता बॅनर्जीचं काम पाहते, म्हणजे त्यांचा सोशल मीडिया पाहते, त्यांच्या योजना गावापर्यंत पोहोचल्या की नाही याचं मॉनिटरिंग करते, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये तो आमदार नीट काम करतो की नाही, तो किती लोक नाराज आहे, पूर्ण डाटा त्यांच्याकडे आहे. संभावित उमेदवार कोण असू शकतात त्याचं त्यांच्याकडे डाटा आहे. आणि ते 5 वर्ष त्या ममता दिदीसाठी काम करतायत. आता ईडीनी काहीतरी म्हणे कोळशाच्या कुठल्या व्यवहारात देवाणघेवाण आहे, तुमच्यावर आरोप आहे तर आमच्याकडे साक्ष आहे, म्हणून त्यांच्यावर रेड मारली. जशी त्या 10 ठिकाणी रेड झाली, आयपॅकचे ऑफिस मुंबई वगैरे, त्याचं घर सगळं जप्त करणं सुरू होतं, कागद वगैरे, लाखो ममताचे समर्थक रस्त्यावर. बंगाल पोलिसनी पुरा एरिया घेरून ठेवला आणि ममता आतमध्ये घुसली रेडमध्ये, चालू रेडमध्ये. तिनं कागद हिसकावली अशी ऑफिसमधनं. म्हणजे चोरी करता का? म्हणजे तुमच्या गृहमंत्र्याला एवढंच काम आहे का आता? आणि पंतप्रधानांना वॉर्निंग केली की गृहमंत्र्याला सांभाळा, हा बंगाल आहे, म्हणे हे आमचे रणनीतिकार आहे, यांच्याकडे सगळा आमचा डाटा आहे, तुम्ही तर आमचं पूर्ण प्लॅनिंगच चोरी करायला आला ईडीच्या नावाने. आणि प्रतीक जैनच्या बायकोनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली की आमच्या घरचे कागद चोरी करतायत हे लोक, आणि पोलिसांनी FIR टाकला. प्रतीक जैन हायकोर्टमध्ये गेला की का इन्कम टॅक्स रेड?
ही एक नवीन, तुमच्यासाठी जे लोक काम करतात त्यांच्यावर रेड करायचं आणि त्यांचा सगळा डाटा, तुमच्याकडे असलेली इन्फॉर्मेशन घ्यायची. उदाहरणार्थ उद्या एखाद्या पार्टीनी, समाजवादी पार्टीनी, अखिलेशनी जाहिरात कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट केला की तुम्ही आमची जाहिरात करायची या निवडणुकीसाठी. जाहिरात कुठल्या पॉईंटवर करायची, आम्ही काय काय सांगणार आहे, हे 3-4 महिने अगोदरच त्या एजन्सीकडे ब्रीफ दिलं जातं. मग ती एजन्सी त्याप्रमाणे वेगवेगळ्या जाहिराती बनवून अप्रुव्हल घेतं. त्या जाहिरातीवरच रेड टाकायची ईडीची, सगळे कागदपत्र घ्यायचे. मग समाजवादी पार्टी कशी जाहिरात करणार होती, काय काय पॉईंटवरती निवडणूक लढणार होते, सगळा डाटा पहिलेच घ्यायचा. काय मर्दांगी आहे राव यांची. पहिले विरोधी पक्षांकडे ED, CBI, income tax पाठवून त्यांना त्यांचे सगळा फायनान्शियल, त्यांना ते जे वित्तीय मदत असते ती रोखण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना खूप बदनाम करायचं, त्यांचे लोक जेलमध्ये टाकायचे, त्यांना अक्षरशः पंगू करायचं. आणि ते जेव्हा गलितगात्र होतात तेव्हा मग आपण हे दोघे घोड्यावर येतात निवडणूक लढायला. सोबत न्यायपालिकेचा आशीर्वाद, निवडणूक आयोग तर पहिलेच रस्त्यात पाय घड्या घालून ठेवलेले असतात त्यांनी. आणि मग ते जिंकलं की महाराष्ट्राच्या किंवा कुठल्याही राज्याच्या जनतेचा आमच्यावर अपूर्व विश्वास, आमच्या विकासाच्या नीतींवर त्यांचा विश्वास, असं म्हणून आपली पाठ थोपवून घ्यायची. पण तो बंगाल आहे, तो महाराष्ट्र नाही. ते नुसतं शेपट्या हलवत फिरतात. आपले सगळे वाघ मांजरं झालेली आहेत. आणि तिने एकच डरकाळी फोडली. ती म्हणली, तुम्हाला निवडणूक लढायला एवढी भीती वाटते तर कशाला लढता, येऊ नका बंगालमध्ये, आणि आले तर समोरासमोर लढा. हे असा आमचा डाटा आणि आमची प्लॅनिंग चोरी करून तुम्हाला लढू देणार नाही. आणि तुम्ही जर दादागिरीवर आणि नंगाईवर उतरले तर आम्ही पण तेच करू. सुवेंदू अधिकारी बीजेपीचे नेता, ते म्हणतात हे असंवैधानिक आहे, म्हणजे ते राज्यघटनेला हे त्या विरुद्ध आहे. मग हेमंत सोरेनला जेलमध्ये टाकणं, अनिल देशमुखला जेलमध्ये टाकणं, अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकणं, हे कुठलं संवैधानिक होतं? 100 कोटीचे आरोप अनिल देशमुखवर, चार्जशीट 1 40 वर 1 करोड 40 लाखाची फाईल करता, का नाही 100 कोटीची केली? तुमच्याकडे जर तेव्हा साक्षच नव्हती तर कशाला तुम्ही त्याला 13 महिने जेलमध्ये टाकला? एकनाथ शिंदेला नोटीस गेली, त्याच्या पीएला नोटीस गेली, त्याचं फेफरं आलं, लगेच ते शिवसेना सोडून बीजेपीत पळाले. तिकडे समर्थन बीजेपी, हिंदुत्ववादी झाले लगेच ते. 2.5 वर्ष माल खाताना उद्धव ठाकरेच्या खाली त्यांना हिंदुत्व दिसलं नाही. तर काय ऐकूया त्या माणसाचं? तसंच अजित पवार. आता अजित पवारांना तर त्या भाजपाचा आमदारच म्हणतो. अरे ते भ्रष्टाचाराच्या चक्करमध्ये जेलमध्ये नको जायला म्हणून तो आमच्याकडे आला होता. अशी सरकार बनवतात हे आणि म्हणतात जनतेचं आमच्यावर आहे. पण तो बंगाल आहे. येणारा बंगालचा इलेक्शनचा काळ मी तुम्हाला सांगतो, अक्षरशः रस्त्यावर लढाई लढल्या जाईल.
हिंसक वातावरण जर झालं उद्या तर आश्चर्य नको, क्योंकि वो मैं मेरा बंगाल नहीं दूंगी. आज ईडीला सुद्धा कळलं असेल की वो बंगाल है, ते लोक जागरूक आहेत. आपल्याकडे फक्त आपण खरडा खात, काय करा बा, झालं आता, गेला तर निवडून, राज्यात निवडून येतात, काय करतोय आता, असं म्हणून चुप राहतात. ज्यांना आपल्या प्रांताची अस्मिता आहे ते रस्त्यावर येतात. जे मेलेल्या प्रेतासारखे जीवन जगतात, मग महाराष्ट्र जिंदाबाद. आज रोखठोकमध्ये एवढंच. उद्या पुन्हा काही येतो विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.